नमस्कार मित्रांनो, आपण आज राशी भविष्य बघूया. आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. सुरुवातीला बघूया थोडक्यात माहिती. तुमचं आजच्या धडाकेबाज, झटकेबाज आणि हटके राशी भविष्यात आज शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शनिवार म्हटलं की शनिदेवाचा दिवस आणि शनी म्हणजे कर्मफळाचा अधिपती, त्यामुळे आजचा दिवस प्रत्येकासाठी वेगळे संदेश घेऊन आला आहे. आज कोणाच्या वाट्याला सोन्यासारखा चमकदार दिवस येणार तर कोणाला सावधगिरी बाळगावी लागणार, तर ते बघूया. सुरुवातीला मेष रास. आज तुमच्या ऊर्जेला सीमा राहणार नाही. नवीन काम, नवीन प्रकल्प करू सुरू करण्यासाठी उत्तम वेळ. कामकाजात वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवसायात अचानक नवीन करार होण्याची शक्यता आहे. पैशाच्या बाबतीत जपून राहा. उत्साहात जास्त खर्च होऊ शकतो. प्रेमसंबंधात गोडवा राहील. एखादा सरप्राईज गिफ्ट देण्याची वेळ येऊ शकते. आरोग्य, हलका थकवा जाणवेल पण गंभीर त्रास नाही. आजचा मंत्र, उत्साह ही माझी खरी ताकद आहे. वृषभ रास. आज घरगुती वातावरण आनंद आणि लहर. कामकाजाच्या ठिकाणी तुमची जबाबदारी वाढेल, पण ती नि निभावात तुम्ही यशस्वी व्हाल. धनलाभाचे योग आहेत, पण अनपेक्षित खर्च संभवतो. प्रेमसंबंधात नवी ऊर्जा मिळेल. अविवाहितासाठी विवाहाचे बोलणे पुढे जाईल. आरोग्य, डोकेदुखी किंवा थकवा टाळण्यासाठी पाणी आणि विश्रांती घ्या. आजचा मंत्र, शांततेतून शक्ती मिळते. मिथुन रास. प्रवासाची शक्यता आहे, तो तुमच्या कॅरियरसाठी फायदेशीर ठरेल. नोकरीत बढती आणि किंवा कौतुक मिळेल. व्यवसायात जुने व्यवहार पूर्ण होतील. प्रेमसंबंधात थोडा गोंधळ, मनात संभ्रम असेल. आरोग्य, पचनासंबंधी त्रास संभवतो. हलका आहार घ्या. आजचा मंत्र, निर्णय निर्णय घ्यायची वेळ आली आहे. कर्क रास. आज तुमच्या जीवनात जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. नोकरीत वरिष्ठांचा आधार मिळेल. व्यवसायात प्रलंबित कामे पूर्ण होतील. धनलाभ चांगला होईल, विशेषतः पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून. प्रेमसंबंधात आनंद, प्रिय व्यक्तीसोबत खास वेळ घालवाल. आरोग्य, पोट व छातीत जडपणा जाणवेल. आजचा मंत्र, विश्वास ठेवा, मार्ग नक्की सापडतो. सिंह रास. आज लोक तुमच्यावर विसंबून राहतील. कामकाजात महत्त्वाची जबाबदारी मिळेल. धनलाभ सुधारणा. प्रेमसंबंधात थोडासा अहंकार अडथळा ठरू शकतो. शब्द जपून वापरा. आरोग्य, गुडघेदुखी किंवा अंगदुखी संभवते. आजचा मंत्र, अभिमान नव्हे, आत्मविश्वास जपा.
कन्या रास, शिक्षण आणि स्पर्धा परिस परीक्षामध्ये यश. कामकाजात नियोजन महत्त्वाचे ठरेल. व्यवसायात नवीन लोकांशी संबंध जुळतील. धनलाभ होईल पण खर्चही वाढेल. प्रेमसंबंधात स्थिरता. आरोग्य, डोळ्याची काळजी घ्या. आजचा मंत्र, ज्ञान ही खरी संपत्ती. तूळ रास, आज वाद टाळा. नोकरीत पण ताण येईल, पण तुमचा संतुलित स्वभाव गोष्टी सुधारेल. धनलाभ, स्थैर्य. प्रेमसंबंधात जोडीदारांचा सल्ला उपयोगी. आरोग्य, ताण कमी करा, योग प्राणायाम करा. आजचा मंत्र, समतोल ठेवा आणि यश मिळवा. वृश्चिक रास, धाडसाने निर्णय घ्याल. कामकाजात नवे प्रकल्प सुरू होतील. धनलाभ चांगला. प्रेमसंबंधात विश्वास वाढेल. आरोग्य, रक्तदाबाची काळजी घ्या. आजचा मंत्र, धाडस हीच खरी ओळख. धनुरास, मनातील संभ्रम दूर होईल. कामात प्रगती, वरिष्ठांचा सन्मान, धनलाभात सुधारणा, प्रेमसंबंधात आनंदक्षण. आरोग्य, मन शांत ठेवा. आजचा मंत्र, शांततेतून यश मिळते. मकर रास, मेहनतीला चांगले यश. व्यवसायात नवी संधी, धनलाभ मिळेल. विशेषतः सर सरकारी कामातून. प्रेमसंबंधात जुळून घ्या. आरोग्य, थोडा थकवा पण गंभीर त्रास नाही. आजचा मंत्र, मेहनत कधीही वाया जात नाही. कुंभरास, मित्रमैत्रिणीसोबत आनंद. कामकाजात सर्जनशीलता वाढेल. धनलाभ होईल. प्रेमसंबंधात नवे नाते जुळेल. आरोग्य चांगले राहील. आजचा मंत्र, मैत्रीतून शक्ती मिळते. मीन रास, तुमच्या बोलण्याचा जादुई प्रभाव. कामात वरिष्ठ खुश होतील. व्यवसायात नवे करार, धनलाभ होईल. प्रेमसंबंधात गोडवा. आरोग्य, पचन संस्था सांभाळा. आजचा मंत्र, गोड बोलणं हीच खरी खरी कला. मित्रांनो, हे होतं आजचं धडाकेबाज आणि सविस्तर राशी भविष्य. आजचा दिवस आत्मविश्वासानं आणि सकारात्मक ऊर्जेनं व्यतीत करा. तुमच्या राशीचं भविष्य ऐकून तुम्हाला काय वाटलं ते कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया नवीन दिवसाचं नवीन भविष्य घेऊन. तोपर्यंत शुभेच्छा आणि नमस्कार.